देखो देखो, ये हमारे सेठ जी, जितना भाव इधर लगाएंगे ना उतना ही भाव में खाली होगा.
बरोबर आहे ना.
पिपल गांव में नहीं हो रहा है ऐसा कैसा वो होता है, लेकिन
<laughs>
100 में काटा है ना?
हाँ, ये हमारे सेठ जी है.
100 में काटा किसान व्यापारी ऐसा होगा.
शेतकऱ्याने बी जास्त माल अपेक्षा नाही घ्यायला पाहिजे. जेवढा भाव दिला तेवढा भाव खाली करायला पाहिजे, नाहीतर इकडून एक कॅरेट दाखवायची आणि तिकडे रिकामा टेन्शन घ्यायला काला बाजार.
तो क्या बोलो, 100 में किसान ऐसा हो गया.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 4 October 2025, वार शनिवार, सायंकाळचे वाजले जवळपास 5:45 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोची 20 किलोसाठीचे लाईव्ह बाजार बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, ही एक लाईन आणि दुसरी एक लाईन, दोन आणि दोन चार लाईनी, बाकी उर्वरित दिंडोरी तालुक्यातला जो माल आहे तो त्या लाईनीत आहे. बघूया आजचे बाजारभाव परिस्थिती, संध्याकाळचे काय बाजारभाव आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला लोकल बांगला गुवाहाटीचे सगळे बाजारभाव बघायला मिळेल. हे डबल ए वाले काय परिस्थिती आहे आज?
माल बहुत आ रहा है.
कहाँ पे आज तो दो ही लाइन है.
दो लाइन नहीं, आज पांच लाइन है.
पाँच है क्या?
हाँ, पांच लाइन.
क्या मंडी बढ़ेगी कि नहीं आगे?
मंडी यही चलेगी, 200 225. अच्छा माल.
कोई बढ़ने के चांसेस नहीं क्या आगे?
300.
बढ़ने के चांसेस?
अभी चांस है 2-4 दिन के बाद.
खाली महीने से बोल रहे 2-4 दिन, 2-4 दिन बोल के 2 दिन ऊपर जाती है, 8 दिन नीचे आती मंडी.
वो ऐसे ही होता है, क्या नाम, आगे बाजार का मद्दा बहुत है नहीं.
ठीक आहे, चले. तर मित्रांनो, मंडीत जाऊन बघू आजची परिस्थिती काय आहे. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. आजचे सगळे बाजार तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. संध्याकाळची मंडी परिस्थिती मित्रांनो, बाजारभाव बघून घेऊ. चॅनलला कनेक्ट राहा, उद्याचे येणारे अपडेट तुमच्यापर्यंत येतील. धन्यवाद.
तिथे गेल्यानंतर गाड्यावर सिस्टीम असं राहतं, पहिलं कॅरेट ते शेवटचं कॅरेट सारखं राहतं डायरेक्ट.
काय लावायचं?
हे दे खाली करून त्याला जाईल.
यायचं बोला, काय बोला, बोलायला 60 रुपये होईल का? हा, खाली करायचं रेट.
60 रुपये लाईल. 60 रुपये. किती जाळं आहे? हे किती? हे किती? हे किती? हे किती?
220 रुपये तो खाली घातला. ऐका ना, तेव्हा पाऊस देईल पीस आज काय तिने 250 रुपये पाऊस दिले, तिकडे जाऊ, मला माहिती आहे.
काय भाव? हे बघ, खाली वर
कोणत्या नाही कमी झाला, 200 वर जाणार गुवाहाटी तो पूर्ण गुवाहाटी आहे बा. 25 जाळा कोणत्या
द्या चला.
काय भाव?
नाही तुम्हाला दिला ना भाव.
नाही, या भाव नाही, हा नाही.
बरं, हे करा खाली.
ये होईल, ये होईल.
चला,
चल, कुठे गाव? चल.
बाबाचा माल आहे मित्रांनो. काय भाव मागितलं विचारू. काय भाव मागितला बाबा आज?
आज काय ते 100 आणि 80 रुपये.
100 आणि 80 रुपये मागितलं. अवघड परिस्थिती. कुठले तुम्ही? उगाव ना?
उगाव.
उगावचे. प्लॉट आवरत आले का आता?
नाही, अजून 2-3 पुढे.
ठीक आहे, 2-3 कुठे होतील. पाला खराब झाल्यामुळं माल वडून येऊ राहिले. ठीक आहे. 108 आहे का? 108 व्हरायटी ना?
वो अलग है क्या? ये अलग है चाचा.
वो आदमी का है.
दो दो चार जाली है.
ठीक ठीक लगाओ.
200.
200 नहीं.
और
नवीन माल.
250 लावा, 250. नया माल है, एक्सपोर्ट है.
एक्सपोर्ट खाली हो रही है 250 में. लोकल दिया है तुम्हें.
मग आता 250चे पर्चे द्या तुम्ही, मग 200 खाली होईल ना.
चार जाली खाली करो काका, 170-80 रुपए का माल जा रहा है.
200 एक लावलं त्याने, नवाच माल आहे.
जा,
कॅरेट पुढे एक टिपका नाही, खराब नाही.
तभी तो 200 रुपये दिए हैं.
आता करू आपण जर असे म्हटलं
नहीं नहीं है वो माल कितनी
माल पाहून ते करा.
मार्केट भी तो होनी चाहिए ना.
नाही, आता मग माल पाहून ते करा.
किती लावले?
मी 150 रुपये बोला.
त्यांनी 300 सांगितले. कुठला माल दादा?
नहीं है वो. 300 रुपये एक्सपोर्ट चालू है, <laughs> 300 रुपये.
जाऊ द्या आता, माल आहे शेठ, तो बोलला.
160 रुपये लावू का?
शेतकऱ्यासाठी ते सोनंच आहे.
हा, बरोबर.
आपल्यासाठी पण सोनं आहे. रोजी रोटी आपली बी आणि त्यांची बी. असं नाही बोलायचं.
जा.
त्यांना पटलं ते देणार, आपल्याला पटलं.
आशा राहते का हो प्रत्येकाला?
उसने बोला 300 रुपये, मैं बोला 300 रुपये एक्सपोर्ट चालू है.
दादा, कुठला माल आहे?
पिंपळगावचा.
पिंपळगावचेच आहे का?
काय नाव दादा? टोंगारे. बर, काय लावायचं मग दादा शेवट? हा,
250.
तुझं राहू दे, माझं राहू दे. 171 रुपये गुजरातला पलटी लावू का दादा? बोल. हा, तुझी इच्छा दादा.
क्या होगा शेवट फिर? खाली हो चा.
250 लाव ना.
180 रुपये खाली हो चा भाव. जाऊ.
शाहू आहे. काय भाव मागितलं दादा शाहूला आज?
शाहू 350 पर्यंत मागितलं.
350. आणि हायब्रिडला?
हायब्रिडचं लोकलचं चालू आहे 170-80 खाली व्हायचे भाव.
मीडियमला. ठीक आहे. तुम्ही कुठले?
वडनेर भैरव.
आणि नवीन चालू झाला का शाहू?
हो, वडनेर भैरव, खंडाळवाडी.
खंडाळवाडी.
शाहू किती हो?
शाहू 56 कॅरेट.
काय लावायचं?
लावा 421 रुपये.
माल अच्छे निकलेगा ना?
हाँ, ऐसा है, ऐसा.
300 रुपये ला.
350 तक मांगे गए बाबा.
दादा, मांगे क्या हमको नहीं मालूम है.
हाँ.
हम लेने वाले अपना भाव बताया.
ठीक ठीक, लगाओ, वीडियो चालू है.
ना, कोई बात नहीं, वीडियो चालू को अच्छी बात है.
चालू असलं तर काय लावणार?
हाँ.
इथे लावतील तिकडे जाऊन खाली केलं पाहिजे का?
हाँ, इधर लगाने वो खाली होना चाहिए, इधर लगाएंगे वो.
वो दादा, पीपल का नहीं हो पाएगा.
हाँ?
पीपल का मंडी में ऐसा नहीं हो पाएगा.
ऐसा नहीं हो पाएगा?
नहीं हो पाएगा.
ये हमारे सेठ जी ऐसा होता है.
इसके लिए बड़ा यूनियन बनाना पड़ेगा. शेतकरी और व्यापारी दोनों को मिलकर संगठन करना पड़ेगा, उसके बाद ही हो सकता है.
कुछ निकलेगा.
हाँ, तब इसका रीजन निकलेगा.
एक मिनट, हाथ हटाओ.
कम ज्यादा करने वाला.
एक मिनट, मेरे को भी देखने दो.
देखो देखो.
ये हमारे सेठ जी जितना भाव इधर लगाएंगे ना, उतना ही भाव में खाली होगा.
बरोबर आहे ना?
पीपल गाँव में नहीं हो रहा है ऐसा, कैसा वो होता है लेकिन.
100 में एक आधा है ना.
हाँ, ये हमारे सेठ जी है.
100 में एक आधा किसान व्यापारी ऐसा होगा.
उतना.
नाही नाही, झालेच पाहिजे, तसंच झालं पाहिजे. जी पर्ची झाली ती पर्ची झाली पाहिजे हो.
ऐसा है.
शेतकऱ्याने बी जास्त माव अपेक्षा नाही घ्यायला पाहिजे. जेवढा भाव दिला तेवढा भाव खाली करायला पाहिजे, नाही इकडून एक कॅरेट दाखवायची आणि तिकडे रिकामा टेन्शन घ्यायला काला बाजू.
तो क्या लोग 100 में किसान ऐसा होगा, एक आधा जो ईमानदार होगा, एक बक्कल बोलेगा, एक ही बक्कल ही करेगा.
नाही, ये बात सही.
100 में एक आधा व्यापारी ऐसा होगा तो एक ही भाव में लेगा, एक ही भाव खाली करेगा.
एक आध वकल अलग भी हो गया तो भी हम भाव कम करते ना अलग वकल का.
वही गड़बड़ ना, वही गड़बड़ करते
गडबड होऊन जातं ना. इकडेच सांगून द्यायचे, चार वकले भाऊ बाई, चार कॅरेट आहे, चार कॅरेट पाहून.
दाखविलच राहते हो, गाडीवर गेलं जे नाटक करायचे तेच नाटक चालू राहतं.
आता आमच्याकडे बी कमी होत नाही. विचारून घे
प्रत्येक गाडीवाल्याला विचारून पहा.
त्याला विचारून घे.
गाडीवाला नाही का ज्या भावात गेला ज्या भावात खाली.
मी का बरं का, karannikhade त्याला विचारून घे, माझ्याकडे कमी होत नाही आणि किती रुपये कमी करत नाही. ज्या भाव पण माल घेतो, पैसे देतो तर मालाची क्वालिटी घेतो.
शाव घेऊन राहिले का?
ये संगठन करने के लिए दोनों को इकट्ठा होना पड़ेगा, व्यापारी शेतकरी दोनों को इकट्ठा होना पड़ेगा.
हाँ।
बराबर.
इसका रीजन निकलेगा. मैंने आपको ये बोला ना अभी.
बाई बाई.
कसं हे माल घ्यायचा त्या हिशोबाने तर झालं पाहिजे, बरोबर आहे.
रावण राज चल रहा है ना.
जेव्हा जर राहील ना तेव्हा.
जाने दो, ये कर लो ना, फिर व्यवहार कर लो.
गेलो.
शाहू.
शाहू शाहू.
हो गया, वो दिया किसी.
जा.
शाहू दिली का?
दिली का शाहू?
काय बघ, बर.
दिली, जाऊ दे.
जाऊ दे, चला. यावरत आले का शिंदे बाय? काय मागितलं याला?
आता चालू, अजून मागितलं.
ठीक आहे. मागचा काय भाव दिला होता काल, परवा, तेरवा?
परवा दिवशी दिला होता हाच माल 240 रुपये.
240 रुपये. आज मागितला नसेल अजून.
खाली करेल हाच माल.
हा ना?
250 रुपयाने खाली केलाय.
हाच माल?
हा.
आज 200 नाही मागितलं.
हा, 200 पण मागती नाही.
गिरायकच नाही अजून, अवघड आहे. प्लॉट नवीन लागवडी का परत आता तिकडे काही चालू होणार आहे? काहीच नाही, थोडंफार आहे. बरं, ठीक आहे, चालेल. अरे म्हणा.
वाढल वाटलं आणि ते कमी होऊन गेलं.
हा ना, सगळ्यांना आशा होती की दसऱ्याच्या नंतर मार्केट करंट धरेल बॉस.
वाढल बुवा असं, पण सगळे गंमत होऊन गेली.
उलट झाली गंमत.
काय आता.
माल पण भरपूर आहे हो. असं म्हणतो.
रात्री काय किस्सा झाला माहिती का?
बरोबर.
250 रुपये आम्हाला 260 रुपये पावती मिळवली होती. आणि खाली होताना आम्हाला तो व्यापारी 140 आणि 130 रुपये.
लोकलचे का?
नाही, एकच नंबर माल.
नवीन मालाची हा.
चांगला माल होता.
बरोबर.
तर त्याचे 110-20 रुपये तोड राहिले.
तर मित्रांनो, संध्याकाळची 6ची मंडी परिस्थिती आपण बघितली. सुपर क्वालिटी माल आहे ते मित्रांनो जाऊ राहिले 200 प्लस. जे चांगले माल आहे मित्रांनो, नवीन क्वालिटी गुवाहाटीचे क्वालिटीचे माल आहे ते मित्रांनो 200 ते 250 रुपयेपर्यंत त्यांना पावत्या देऊ राहिले. बांगलाच्या पावत्या 300च्या जरी चालू असल्या मित्रांनो, तर 300मध्ये ते माल खाली होत नाहीये. सरासरी जे आहे 250 ते 275 पर्यंत बांगला आणि गुवाहाटीचे माल मित्रांनो 225 ते 240 पर्यंत खाली होऊ राहिले. आणि परिस्थिती मित्रांनो राहिली लोकलची, लोकल मंडी आहे, जे लोकल माल आहे ते लोकल माल चालू आहे मित्रांनो 150 रुपयापासून तर 200 रुपयापर्यंत सरासरी. त्याच्या खालचे मित्रांनो जे जास्त जुने माल आहे ते 100 ते 125, 150 रुपयापर्यंत ते चालू आहे. तुमच्याकडचे टोमॅटोचे बाजारभाव परिस्थिती काय निघाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आवक परिस्थिती चार लाईनी, चार ते पाच लाईनी आत्ताच्या परिस्थितीला आहे. बघू बाजारभाव परिस्थिती येत्या पुढील काळात काय राहील, त्याच्यासाठी तुम्हाला चॅनलला कनेक्ट राहावं लागेल, जेणेकरून उद्याचे येणारे अपडेट वेळोवेळी तुमच्यापर्यंत येतील. आणि मित्रांनो, तुमच्याकडील टोमॅटो चालू झाले आहे का चालू होणार आहे ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, तुमचा तालुका जिल्हा लिहून. म्हणजे मित्रांनो एक अंदाज येईल का परिस्थिती काय राहणार आहे इथून पुढं. परिस्थिती बदलणार होती, पण काय बरेच जण म्हणत होते दसऱ्यानंतर चांगलं राहील, परिस्थिती चांगली राहील, परंतु दसऱ्यानंतर दुसऱ्या दिवशी 2-3 दिवसातच मित्रांनो कालपासून मंडी डायरेक्ट अशी 150, 100, 200, 200च्या आत आली. त्याच्यामुळे सर्व शेतकरी बांधव आपले नाराज आहे. बघूया, परिस्थिती बदलायला पाहिजे मित्रांनो, तरच आपल्या शेतकऱ्यांना काहीतरी बाजारभाव, शेतकऱ्यांना पण आणि व्यापाऱ्यांना पण मित्रांनो, व्यापाऱ्यांना पण झालं तर आपल्याला पण होईल. आणि इथं पण ते त्यांना थोडेफार तेजी त्यांचा माल विकला तर आपला पण माल तेजीत विकल. बघूया, सगळं देवाचरणी. चला, धन्यवाद.